कुठं चालला रे?
ए चला चला, आता फिरायला जायचं नाही रे आपल्याला.
मग?
मग चपल्या आणाव्या, काहीतरी शॉपिंग शॉपिंग करावी म्हणून निघाला.
असं म्हणता होय? चपल्या आणायला फक्त? कसं चपल्या आणायचं तुला?
माझी नाही चप्पल. माझी तुटली.
आणायच्या का नाही त्या मग?
मग सगळ्यांना
आता शॉपिंग करायची थोडीफार ह्यांना काहीतरी.
माझे घाण झाले.
आता एवढं लांब फिरायला जायचं म्हणल्यावर आता होय.
मग
लांब आता दोन चार लोकेशन करून यायची म्हणल्यावर ह्यांना जरा कापड चोपड, जरा चपल्या पावसात चालणार घेऊ की जरा होय.
माझा बूट घाण झालाय.
मग घेऊच.
काय म्हणायचं तुला? हा? तुला काय घ्यायचंय?
काय कशाला म्हणायचं?
तुला?
मला?
हम्म?
मला पण चप्पल.
होय, पाण्यात चालणार घ्यावं लागेल मग.
कसली तर घ्यायची, पाण्यात चालू नाही तर आपण घरी चालू.
तुला मोठी पाण्यात
तर चला जाऊया, काय काय घ्यायची ते बघू, तेवढी आपली मज्जा होय. चला चला, जार बीर काय नको, चला. चला चपल्या घेऊ.
मला चप्पल.
तर दाखव.
पाण्यात चलती का?
पाण्यात चालू.
तुला पण तसलीच सेम सेम, दोघीला सेम सेम झाली. हा, झालं ना काम तुमचं? ओके मध्ये काम झालं ना? जा तिथं बस, जा खुर्चीवर निवांत आता शांत.
तुम्हाला कसं
मला पण.
हा.
कलर लय भारी आहे, मला आवडला.
तुझ्या कपड्यासारखा कलर आहे का अगं?
तुझा काळा, माझा
हा, नवीन
पाण्यात.
पाण्यात चाललं
नवीन पॅटर्न. नवीन पॅटर्न आहे, तीच घेऊन टाक. चमकी चमकीचं. हा, नवीन काय तर दिसतंय का?
ते पण चांगलं.
कुठलं घेते? देऊन टाक मग.
नाही ना.
बसते.
जात नाही. बसते का?
गुलाबी घे, गुलाबी. हा, घेऊन टाक. मोठे ते किती आहे? चला, घ्या पैसे नोटावर.
चपला धावून निघा बघ.
पैसे घ्या नोटा. चला.
ए खुशी आता.
झाली का शॉपिंग?
मग आपल्याला काय लय खंडीभर करायची नव्हती शॉपिंग, थोडी थोडी की.
बारकीसनी चुरकुसनी. शिवानीच्या गमती होय.
मग काय.
खाली करते खाली, कशाला दाखवते आता? येडं रताळ आहे काय?
ती शॉपिंग केलेलं दाखवायची होती.
हा, झाली शॉपिंग आता. उद्या निघा पट्टी बघायची होय.
मग काय.
सकाळ सकाळ. तर उद्या निघल्याला ब्लॉग येईल गणेश शिंदे मोळे युट्यूब चॅनलवर. होय, आम्ही कुठं जाणार आहे, काय जाणार आहे, सगळं सांगता उद्या याला.
तर चला.
Bye bye.
जाऊया पुढच्या वाटचालीसाठी.
फिरायला.
चलो.